ताज्या घडामोडींसाठी Swanand Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कोकण भूमी प्रतिष्ठान यांच्यातर्फे सव्वीस ते तीस जानेवारी रोजी संत सावळाराम महाराज म्हात्रे क्रीडा संकुल घरडा सर्कलजवळ डोंबिवली पूर्व येथे दहावा ग्लोबल कोकण आंतरराष्ट्रीय महोत्सव आणि भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. विशेष म्हणजे सत्तावीस जानेवारी रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भव्य कोकण आयडल सन्मान सोहळा होणार आहे. तर या महोत्सवाचं उद्घाटन खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. कोकणातील निसर्ग सौंदर्य, पर्यटन स्थळ, उद्योग, लोककला, संस्कृती यांचा प्रचार आणि प्रसारासाठी दरवर्षी आंतरराष्ट्रीय ग्लोबल कोकण महोत्सव आयोजित करण्यात येतो. मुंबई, पुणे, नवी मुंबई, लंडन येथे आजपर्यंत नऊ ग्लोबल कोकण महोत्सव झालेत. या महोत्सवाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार मार्गदर्शक आहेत. राज्यातील आणि केंद्रातील अनेक मान्यवर नेते, उद्योग, नाट्यकला, सिनेमा, विविध क्षेत्रातील असंख्य मान्यवर देखील यावेळी ग्लोबल कोकण महोत्सवाला हजेरी लावणार आहेत.
याच्यामध्ये आकर्षित असणारे काय काय योजना?
आज दहावा ग्लोबल कोकण महोत्सव आहे. नेहमी बी के सी नेस्कोमध्ये होतो. दरवर्षी तीन चार लाख लोक येतात. पहिल्यांदा डोंबिवलीमध्ये होतो. दोन लाख फुटाचं हे एक्झिबिशन आहे. इथे कोकणचं पर्यटन, मासे, शेती, कोकणातले उद्योग, इथे वेगवेगळ्या परिषद आहेत. पण याच्यातसुद्धा महत्त्वाचा विषय यावर्षी स्वराज्याचं तीनशे पन्नास वर्ष आहे. त्यामुळे छत्रपतींमुळे या देशामध्ये काय झालं, ती मराठा गॅलरी, ते एक्झिबिशन, ते शिव शस्त्रप्रदर्शन किंवा कोकण रत्न म्हणजे कोकणातल्या महान व्यक्तिमत्वांची माहिती दररोज इथे स्टेजवरती तीन चार हजार लोकांच्या उपस्थित, शंभर कलावंताच्या उपस्थितीत महानाट्य, पांडुरंग बलकवडे यांची व्याख्यानमाला जी संपूर्ण शिवाजी महाराजांपासून संभाजी महाराज, शाहू महाराज, बाजीराव पेशवे, होळकर, शिंदे असा संपूर्ण मराठा इतिहास दररोज संध्याकाळी व्याख्यानमाला आणि त्यानंतर महानाट्य. इथे दोन अडीचशे कलावंत कोकणातून येणार आहेत आणि भव्य लोककला महोत्सव इथे होणार आहे. आणि एक हिस्टॉरिक म्हणता येईल आणि आजपर्यंतचा सगळ्यात मोठा ग्लोबल कोकण महोत्सव हा डोंबिवलीमध्ये होतो.
राज्याचे मुख्यमंत्री देखील उपस्थित राहणार आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
हा महोत्सव माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे याचे स्वागत अध्यक्ष आहेत आणि दरवर्षी माननीय एकनाथराव शिंदे साहेब आम्हाला मदत करत असतात, पण यावर्षी ते या महोत्सवाचे यजमान आहेत आणि ते सत्तावीस तारखेला या ठिकाणी प्रत्यक्ष उपस्थित असतील. तिथे कोकण आयडॉल सन्मान सोहळा आपण साहेबांच्या उपस्थितीत करणार आहोत.
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी Swanand Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.